कराड, चाटे आणि घुलेनंतर आता बीडामध्ये आणखी एका आघाव मॅडमचा कॉल रेकॉर्डिंग व्हायरल. बीडमध्ये नेमकं हे चाललंय तरी काय? बीडात कायदा आणि सुव्यवस्था धाब्यावर. खुद्द जिल्हाधिकारी कार्यालयामधूनच एका न्यूजपेपरच्या संपादकांना धमकी, तुला बघून घेते, तुला दाखवते, अशा प्रकारची भाषा. काय आहे हा सविस्तर प्रकार जाणून घेऊयात.
Hello hello.
Hello.
हा.
शिरसाट आहेत ना?
हो.
झाला का आराम?
आराम?
हो.
नाही.
मग?
कोण बोलता आपण?
आगाव मॅडम बोलते मी, कलेक्टर ऑफिस बीडवरून.
बोला ना मग.
किती वेळात येतात मला भेटायला?
तुम्हाला भेटायला मी?
हां, तुम्हीच.
कशामुळं?
कशामुळे म्हणजे? या नाही तर सांगते कशामुळे तर. हो.
बर.
बर काय बर?
तुम्ही धमकी देता का मला?
धमकी नाही देत.
आणि कशासाठी? आणि कशासाठी?
हां, कशासाठी सांगते ना तुला. तू इथं ये बाईला तू.
हां. काय काय काय?
इथं यायचं, इथं ऑफिसला.
एकेरी भाषेत बोलायचं नाही.
एकेरी भाषेत नाही, ऑफिसला यायचं.
म्हणलं ना मी, आणि तुम्ही कोण मला म्हणणार या म्हणून?
किती वेळात किती वेळात येणार तू?
तुम्ही मला म्हणणार कोण तुम्ही?
ऑफिसला किती वेळात येणार ते सांग.
तुम्ही म्हणणार कोण मला?
तू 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 तुलाच म्हणते, तूच म्हणते. हां.
पण तुम्ही मला कसं काय म्हणता?
तुला मी तूच म्हणणार.
तुम्ही कसं काय म्हणता मला?
तू माझा कोणी नातेवाईक नाही आहेस तुला आवाजावा बोलायला मी.
नाही, पण तुम्ही एकेरी भाषेत मला बोलता कसं काय?
हां, तूच आहेस. हां, तुझी एवढी प्रवृत्ती नीच आहे ही मला माहीत झाली, म्हणून तुला तू म्हणते मी.
कशामुळं? अच्छा. बर.
हां, अच्छा नाही, तुझी दाखवते अच्छा. आता तू ये तू लवकर इकडं.
बर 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 बर. चालेल चालेल चालेल. भेटू आपण.
चालेल.
आपण कलेक्टर साहेबांच्या कॅबिनला भेटू आपण. हं?
येते कलेक्टर साहेबाला लावताना बोलताना तू बातमी नाही लावलेली कलेक्टर साहेबाला भेटूनच.
हं, हं. त्यांच्या कॅबिनला आपण भेटू आता. त्यांच्या कॅबिनला भेटू आपण आता.
तू लवकर ये, तू आत्ता ये तू.
अहो, तुम्ही कोण आहेत?
किती वेळात येतो?
मालक आहेत का माझे? तुम्ही सांगा ना. तुमच्यासाठी मी येऊ म्हणून तुम्ही मला सांगता मी येऊ तुमच्याकडं?
तू किती वेळात येतो? का तुला मला बोलून घ्यावं लागेल?
बोलून घ्या ना.
बरं, ठीक आहे.
हा, बोलून घ्या मला.
अच्छा, तुला चॅलेंज, मी तुला 6 वाजता बोलवते चॅलेंज लावून.
हो हो, चालेल चालेल चालेल. Yes yes हो.
चॅलेंज लावून तू 6 वाजता येत असतो स्वतः.
हो हो हो, okay okay okay. Yes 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 हो हो.
तर अशा प्रकारची ही रेकॉर्डिंग होती. बीडमध्ये अगोदरच आपण 10 दिवसापासून बीडाबद्दल कमी ऐकतो की काय, म्हणून अशा प्रकारचा परत एकदा आम्हाला ऐकावा लागत आहे. आणि तेही देखील खुद्द जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी जर नागरिकांना अशा प्रकारे धमकावत असतील तर ही अत्यंत शोकांताजनक आहे, अत्यंत चिंताजनक आहे. अशाच प्रकारचे प्रकार जर बीडामध्ये पुढे चालून घडत राहिले तर या ठिकाणी मोकळा श्वास घेणं देखील कठीण होईल. त्यामुळे आमच्या इथल्या लोकप्रतिनिधींना आणि सर्व प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की हा जो काही प्रकार आहे तुम्ही तात्काळात तात्काळ थांबवा आणि बीडची होणारी बदनामी थांबवा, अशी विनंती या लाईव्हच्या माध्यमातून करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.